श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बघा, आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही अडचण असते. ज्यांना गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करणं शक्य होत नाही, पूर्ण ग्रंथ वाचणं ज्यांना शक्य होत नाही, त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची सेवा म्हणजे त्याच ग्रंथातील 2 अध्याय जरी तुम्ही फक्त रोज संकल्पयुक्त वाचले ना तरीसुद्धा बघा तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. म्हणजे जर अगदी तुम्ही तुमच्या घरासाठी प्रयत्न करत असाल, नोकरीसाठी प्रयत्न करत असाल किंवा आणखी कोणतीही पैशासंबंधी तुमची जर अडचण असेल किंवा जर तुमच्या घरावरती कोणी करणी बाणामती अशा जरी गोष्टी तुमच्या बाबतीत घडत असतील तरीसुद्धा 1-2 अध्याय जर तुम्ही वाचले तर त्या 2 अध्यायामुळं त्या सगळ्यापासून तुम्ही नक्कीच मुक्ती मिळवू शकाल किंवा त्या सगळ्यातून तुम्हाला नक्कीच चांगला मार्ग मिळेल. तर हे 2 जे अध्याय आहेत ना ते अतिशय सोपे आहेत, फार वेळ लागत नाही. अगदी जास्तीत जास्त तुम्हाला 20 मिनटं लागतात. खरं तर 15 ते 20 मिनटं फक्त ते अध्याय वाचण्यासाठी लागतात. तर ते वाचन जर तुम्ही केलं, त्या 2 अध्यायाचं संकल्पयुक्त जर वाचन केलं ना तर बघा तुमची कुठलीही अडचण, कुठलीही मोठी अडचण नक्कीच दूर होईल. पण त्यासाठी संकल्प करून तुम्हाला ते वाचन करावं लागेल. तर ते 2 अध्याय कोणत्या वेळी कशा पद्धतीनं वाचायचे हे मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर ते 2 अध्याय म्हणजे गुरुचरित्र ग्रंथातीलच अध्याय आहेत. ती वाचण्याची सर्वात प्रथम म्हणजे तुम्ही योग्य वेळ निवडा. ज्यावेळी तुम्हाला शक्य होईल त्यावेळी तुम्ही वाचायला सुरुवात करा. म्हणजे पहिल्या दिवशी जर तुम्ही सकाळी वाचणार असाल तर दुसऱ्या दिवशी तो सुद्धा तुम्ही सकाळीच वाचा. आणि पहिल्या वेळी जर तुम्ही संध्याकाळी वाचणार असाल तर दुसऱ्या दिवशी आणि प्रत्येक दिवशीसुद्धा तुम्ही संध्याकाळीच वाचा. अतिशय प्रभावी आहेत हे अध्याय. बघा, जर मनापासून तुम्ही जर वाचले ना तर नक्कीच त्याचं फळ मिळेल. अतिशय सोपे आहेत, फार वेळ लागत नाही, फक्त 15 ते 20 मिनटं लागतात. पण मनाची एकाग्रता मात्र वाचताना असायला हवी आणि मनापासून करा. तुम्ही जे काही करणार आहात ते अगदी मनापासून करा. बघा, आजपर्यंतचा माझा स्वतःचा सुद्धा अनुभव आहे आणि आजपर्यंत कितीतरी असंख्य असा लोकांचा अनुभव आहे की या अध्यायामुळं त्यांच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आलेत, त्यांच्या आयुष्यातली दुःख दूर झालेले आहेत आणि एका क्षणात सुद्धा कधी कधी परिस्थिती बदलते. जर तुमची जर स्वामींनी हाक ऐकली, तुम्ही जर मनापासून केलं तर अगदी थोड्याच दिवसात तुमचीसुद्धा परिस्थिती नक्कीच बदलेल. पण त्यासाठी तुम्हाला मनापासून वाचन करावं लागेल. तर ते जे दोन अध्याय आहेत ना, ते पहिला अध्याय म्हणजे गुरुचरित्र ग्रंथातीलच 14वा अध्याय आणि दुसरा अध्याय म्हणजे गुरुचरित्र ग्रंथातीलच 18वा अध्याय. 14 व 18 या. आणि फक्त तिन्ही सांजेच्या वेळेला जर तुम्ही वाचणार असाल तर स्वच्छ हातपाय धुवून देवापुढं जाऊन बसा, संकल्प करा, तुमच्या मनातली इच्छा स्वामींना परमेश्वराला बोलून दाखवा. तुम्हाला वेगळी मांडणी करण्याची गरज नाही. तुम्ही देवासमोरच जाऊन बसा आणि त्या दिवसापासून अध्याय वाचायला सुरुवात करा. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की लगेचच म्हणजे 8-10 दिवसात वाचन झालं की लगेचच तुम्हाला फळ मिळेल अशी अपेक्षा करू नका. कारण आपण ज्यावेळी परमेश्वराची सेवा करत असतो तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्याला एक ना एक दिवस त्याचं फळ नक्कीच मिळणार आहे. पण लगेचच म्हणजे कधी द्यायचं ते तो परमेश्वर ठरवणार आहे. आपण फक्त प्रयत्न करायचे आणि प्रयत्न करत असताना आपल्याला फार कष्ट पडत नाही. अगदी 15 ते 20 मिनिटात अध्याय वाचून होतात, त्यामुळं फार वेळ लागत नाही आणि हे आपण सहजच करू शकतो. त्यामुळे ज्यांना ही गोष्ट आपण सहज करू शकतो आणि त्यामुळे ज्यांना गुरुचरित्र ग्रंथाचं, मोठ्या ग्रंथाचं वाचन करणं शक्य होत नाही त्यांनी ही लहान सेवा नक्कीच करावी.